नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावामध्ये आहे आणि येऊ घातलेल्या ज्या काही विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या अनुषंगानं आपण खरं तर मोहोळ मतदारसंघातील ज्या काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर आष्टी हे जे गाव आहे ते विधानसभेचा जर विचार केला तर ते मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये येते आणि लोकसभेचा जर विचार केला तर ते सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये येते. मोहोळ विधानसभेचं जे काही नेतृत्व आहे ते यशवंत माने करतायत आणि इथले जे काही लोकसभेचं जे काही नेतृत्व आहे ते जे सिद्धेश्वर स्वामी महाराज करतायत. लोकांच्या भावना नक्की काय आहेत हे समजून घेऊया. खासदार माहीत आहे का तुम्हाला?
हो.
कोण आहे?
स्वामी.
स्वामी. बरं, आलेत का गावात?
स्वामी गावात आपलं स्वामी आले ते गावात आपले स्वामी नाही, स्वामी नाही.
स्वामी नव्हते आले. बरं, मग काही निधी वगैरे आलाय का नाही त्यांचा?
निधी आला की निधी आला.
निधी आलाय काय, कसला आलाय?
ते आता सांगितलं, निधी आला सगळं.
बरं, आणि बरं, आमदार यशवंत त्यांचं कसं आहे काम?
गटारी बटारी वगैरे सगळ्या गट्टा आले. हो, एकदम चांगलं आहे.
हम्म?
हो.
आता खासदार भाजपचे आहेत, <laughs> आमदार राष्ट्रवादीचे आहेत, हे सगळे एकाच गटात आहेत, पण काय यावेळेस
आता सगळे आता आता अजित अजित ह्याच्या अजित पवारामुळे इकडे सगळे हे झाले सगळे.
अजित पवारमुळे होतील. बरं, तुमच्या इथले काय जे काही राजन पाटील आहेत तुमच्या मोहोळचे नेते, ते अजित पवार गटाकडे आहेत.
हा. हो.
त्यांनी आयुष्यभर शरद पवार बरोबर निष्ठेने राहिले, परत अजित पवारकडे गेले, तर कसं वाटतंय तुम्हाला ह्या
हा, होय की मग. सर्व ते काय आता आम आम्हाला ते दोन्ही एकच वाटतंय असं वाटतं.
दोन्ही एकच वाटतंय? मग काय शरद पवार आणि अजित पवार एक आहे असं वाटतंय काय?
हा, असं वाटतं.
होय.
नाही नाही नाही,
हा, मग हे म्हणतात की एक आहे.
म्हणजे आता वेगवेगळी झाली की तिथं.
वेगवेगळे झाले, पहिल्यापासून एकच आहे.
बरं, काय झालाय का नाही तालुक्याचा विकास झालाय काय?
तालुक्याचा पहिल्यापासूनच विकास नाही आणि काय.
विकास नाही. एक हाती सत्य देताय तुम्ही राजन पाटलाकडे सगळी.
कुठली आष्टीतली तर कुठलीच कामं नाही ती. तशी आमदार फंडातनं कुठली कामं झाली तशी नाही नाही.
बर, झाली नाही ती कुठली. बरं, मग आता जी येणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीत काय करणार आहे?
हं.
काय बदल करणार आहे का हाय तेच ठेवणार आहे?
आता जनता करेल काय एकदा तेच.
आता तुम्ही जनतेचाच भाग आहे. <laughs> जनता म्हणजे कोण करणार आहे?
<laughs>
दुसरी कोण येऊन करणार आहे ती?
आमदारकीचा निधी नाही बघा इथं आलेला.
आमदार निधी आला नाही, खासदारचा आलाय का निधी?
नाही, खासदारचा आला एक एक दोन ठिकाणी आलेला.
दोन ठिकाणी आलाय निधी आलाय पण खासदार आला नाही तर.
होय. नाही आला, खासदार नाही आला.
हा, बरं, काय ही सगळं राजकारण बघून कसं वाटतंय? ही काय ठीक आहे का जे चाललंय ते राज्यात?
नाही नाही, ठीक नाही,
असं फोडाफोडीचं वगैरे चुकीचं आहे.
चुकीच आहे ना ती. हं.
बर, मग काय करायचं आता? महाविकास आघाडी एका बाजूला आणि एका बाजूला महायुती आहे, कुठला पर्याय बरा वाटतोय तुम्हाला?
<laughs>
हा, हसल्यावर कसं? होय हो. बरं, नाव सांगा तुमचं, जाऊ द्या. नाव काय तुमचं?
महावीर गुरसाळकर.
गाव हीच. बर, खासदार माहित आहे का?
नाही.
आता कसं खासदार माहित नाही? जय सिद्धेश्वर स्वामी ऐकलंय का नाही नाव?
होय, नाव ऐकलं.
नाव ऐकलंय. आणि आमदार कोण आहे?
ते काय नाव माझ्या लक्षात नाही.
आमदार पण माहित नाही तर सरपंच कोण आहे माहित आहे गावचं?
नाही.
कोण आहे?
आम्ही डॉक्टर.
डॉक्टर आहे. तर बरं, ही जी काय चाललंय वरचं राजकारणातलं ती काय बरं चाललंय का? ते शरद पवारला सोडून गेला अजित पवार, ही शिवसेना फुटली, असलं कधी होतं का आधी?
कुठलं बरं आणि काय नव्हतं, चुकीचं आहे ते सगळं.
चुकीचं आहे. मग आता काय करायचं या निवडणुकीत येणार?
काय नाही दादा, ये की इकडं.
आहे का दादा सांगतील की तुम्ही सांगा की आधी,
हाय. मला काय एवढं नॉलेज नाही त्यातलं.
नॉलेज नाही त्यातलं. बरं, काय शेती आहे काय?
काय मंडप व्यवसाय.
मंडप आहे. बरं बरं चालतं, ठीक आहे. अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत? काय नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम.
गाव हीच?
गाव हीच आष्टीच.
बर, आष्टीच.
हम्म.
बर, कुठल्या पक्षाला मतदान करताय पहिल्यापासून?
पहिल्यापासून आम्ही काका पाटलाही मागं आहे.
काका पाटलाय माग गावात.
हम्म, गावात.
बर, मग ती घड्याळ, कमळ, हात सगळं चालतंय.
कमळ बशी काय सगळं चालतंय. <laughs>
आमदार कोण आहे माहित आहे? कोण आहे?
माने.
महेश माने. कसं आहे काम?
यशवंत. कशाच काम आहे आता? काय काय केलं त्यांनी गावात?
काय नाही, काहीच केलं नाही का? आणि खासदार कोण आहे माहित आहे
नाही नाही,
का? असं कसं खासदारच माहित नाही तुमच्या गावाला?
अं, आलंच नाही तर काय.
आलंच नाही.
हम्म, खासदार कधी आलं नाही तर काय बोलावं.
मग आता काय तीच खासदार द्यायचा काय बदलाय बिदलायचा आहे?
बदलाव की.
बदलाव.
हम्म.
बरं, तुम्ही काय शेती करताय?
शेती.
कशी आहे शेतीची अवस्था?
शेत शेतीची सगळ्यात बेकार अवस्था आहे.
अवस्था कशी आहे शेतीची?
कांदा केलं त्याला भाव नाही.
बर,
कशाला भाव आहे शेत?
टीव्ही बघत असाल रोज, बातम्या बघताय?
बघतोय. होय.
बातम्यामध्ये काय आहे का आपलं शेतीचं?
काय नाही काय नाही, सगळं तोट्याची भानगड आहे शेती म्हणलं की.
आणि शेतीची बातमी बितमी बघताय का नाही एखादी?
बघतोय की.
दाखवते ती का काय?
काय दाव आहे, ह्यांचीच भांडणं रोज आहे ती.
ह्यांचीच भांडणं दाखवते. हा
ह्या पक्षात ह्या पक्षात गेला, त्या पक्षात ह्या पक्षात आला, ही इकडे गेला आणि ती तिकडे गेला.
हम्म. बरं, टोपी आलाय तुम्हाला म्हणून विचारायचं, लय अनुभव आहे तुम्हाला. हे असं पुतण्यानं चुलत्याला सोडून बिडून जाणं कसं वाटतंय?
हाय. आता ते अपेक्षा म्हणून गेले त्यांचे त्यांच्या अपेक्षा, जे त्याच्या गबाळापाय चाललंय.
गबाळ
हा. दुसरं कशा आहे
म्हणजे भाजपच गबाळ आहे म्हणून काय?
कुणाकडे कुणाला आता त्यांना वरच्या पक्षालाच माहिती.
वरच्या पक्षाला माहिती, वरच्या पक्षाला माहिती हे गबाळाचा.
हा.
हो नमस्कार, गाव हीच आष्टी.
नमस्कार. हां, आष्टी.
बरं, काय तुम्ही जे काय राजकारण बघताय सध्या महाराष्ट्रात चालले ते कसं बघताय त्याकडं?
हां हां,
कसं बघताय त्या राजकारणाकडे तुम्ही चांगल्या दृष्टीनं?
चांगल्या दृष्टीने.
मग ही राज पक्ष वगैरे फुटतात त्याकडे कसं बघताय?
त्याच्याकडे कसं बघायचं आता, काय फुटणारी फुटते ती, जाणारी जाते ती.
बर, तर खासदार कोण आहे माहित आहे का तुम्हाला इथलं?
खासदार नाही.
हा? माहित नाही. बर, आमदार कोण आहे?
आमदार माहिती आहे. माने माने कोणतरी आहे.
माने. काम कसं आहे मानेंचं?
काम आहे बरं.
काम बरं आहे. बर. हो नमस्कार, इथलेच?
नमस्कार. हो.
बर, काय राजकारणाकडे कसं बघताय आता?
काय बघायला, चुताडा झाला सगळ्यांना.
सुतळा झालाय कस काय?
मग मग काय काय राजकारणात एक पक्ष पाच ठिकाणी झाला.
एक पक्ष पाच ठिकाणी.
हां.
बरं, मग आता काय येणाऱ्या काळात कसं करायचं? या पक्षाला फुटलेल्या काय द्यायचं का मतदान, काय बदलायचं काय?
बघू, टाईम आहे अजून.
टाइम आलं की आता एक तारखेला लागली.
ते खासदारकीचं झालं.
मग खासदारकीला कसं? खासदार माहित आहे का तुमचा कोण आहे?
स्वामी आहे ते.
स्वामी आहे तर नाही केलाय का स्वामीनं?
हं. काय स्वामी आता आल्यापासून इकडं आलाच नाही अजून.
आलाच नाही. आमदार?
आमदार यशवंत माने.
आमदारच कसं आहे का?
आमदारचं काम चांगलं आहे.
तुम्ही काय शेती करताय?
होय.
कशी आहे शेतीची अवस्था?
रेटायर आहे सगळं, गव्हर्मेंट सर्वंट आहे, रिटायर.
हा, गव्हर्नमेंट सर्वंट आहे तुम्ही, रिटायर. मग तर तुम्ही लय अं, ह्यानं बघताय राजकारणाकडे. काय अशी अवस्था होती का कधी? सगळ्या प्रशासनावर दबाव आहे असं म्हणते भाजपाचा, का तसं वाटतंय का तुम्हाला?
कधीच नव्हती अशी.
अशी परिस्थिती पूर्वी नव्हती, पण आता आहे.
आता आहे.